कैलासवासी कल्पना दत्ता उसकेवाड, राहणार लक्ष्मीनगर यांच्या दुर्दैवी निधनामुळे त्यांच्या पश्चात त्यांच्या दोन मुलांना चिरंजीव ऋषिकेश, चिरंजीव अत्रिक यांच्या देखभालीसाठी, त्यांच्या मदतीसाठी भोई समाज बांधवांकडून छोटीशी मदत करण्यात आली. गंगापुत्र मच्छीमार संस्था मर्यादित, नवरंगपुरा, तालुका कंधार यांच्याकडून मुलांच्या देखभालीसाठी सव्वीस हजार रुपये व सुरेश मच्छीमार संस्था, बाचोटी, तालुका कंधार यांच्याकडून पाच हजार रुपये, सयाजी पंदिलवाड, पुणे यांच्याकडून अकराशे रुपये, रामचंद्र डुबुकवाड, लोहगाव यांच्याकडून अकराशे रुपये, दत्ता टोकोलाड, अखिल भारतीय भोई समाज संस्था जिल्हाध्यक्ष यांच्याकडून अकराशे रुपये आज मुलांच्या शैक्षणिक भविष्यासाठी आर्थिक मदत करण्यात आली आहे. उपस्थित समाजबांधव महेश निलेवार, अखिल भारतीय संस्था जिल्हा उपाध्यक्ष गंगारामजी जेलेवाड, बालाजीराव शिल्पकार निलेवार, बालाजीराव निलेवार, चंद्रकांत आसनेवार, दिलीपराव पंदलवाड, शिक्षक मनोज डुबुकवाड, संभाजी डुबुकवाड इत्यादी सर्व समाज बांधव उपस्थित होते.